वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी तालुक्यातील पूर्व भाग टाकेद परिसरात परतीच्या अवकाळी पावसाने थैमान घातल्याने भात पिकाचे नुकसान, शेतकरी मेटाकुटीस. इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने भात शेती मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. सर्वतीर्थ, टाकेद, धामणी, आधारवड, अडसरे, धामणगाव, कवडदरा, मायदरा, सोनोशी, बार, शिंगवे, वासळी, आंबेवाडी, खडकेद, मांजरगाव, मोरपिंपळगाव, तऱ्हाळे, बेलगाव, खेड, भरवीर, निनावी, साकूर आदी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. एका दिवसात 95 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सर्वात जास्त नुकसान सर्वतीर्थ टाकेद पट्ट्यात झाले आहे. नुकसान भरपाई मिळावी याबाबत तहसीलदार अभिजित बारवकर यांना झालेल्या नुकसान भात शेतीचे पंचनामे करण्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तहसीलदारांना निवेदन दिले आहे. वंदे महाराष्ट्र TV news channel प्रतिनिधी, नाशिक, डॉक्टर अशोक पगारे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.